मित्रांनो, फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार येथील सरस्वती भुवन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय वडोद बाजार येथे बत्तीस वर्षानंतर एकोणीसशे त्र्याण्णवच्या दहावीच्या विद्यार्थ्यांनी स्नेहसंमेलनामध्ये भाग घेतला. दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीसला एकोणीसशे त्र्याण्णवचे एकोणीसशे त्र्याण्णवचे वर्ग दहाच्या मित्रमैत्रिणींचे स्नेहमिलन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यामध्ये स्वर्गीय श्री शी the Kulkarni sir, स्वर्गीय श्री शी the Khairnar sir, स्वर्गीय श्री अहेरवाल सर, स्वर्गीय श्री मेश्राम सर, स्वर्गीय श्री निंभोरे सर यांना श्रद्धांजली वाहून कार्यक्रमास सुरुवात केली. या संमेलनास माजी मुख्याध्यापक श्री क भी जोशी सर व आजी मुख्याध्यापक श्री गौर सर, श्री व सौ महाजन सर, श्री जाधव सर, श्री श्रीकांत मोये सर, कुंभार पिंपळगाव येथील सरस्वती भवन विद्यालयाच्या शाखेचे मुख्याध्यापक श्री बोराडे सर, एकोणीसशे त्र्याण्णवच्या वर्ग दहावीच्या वर्ग शिक्षका सौ व्यवहारे मॅडम व त्यांचे पती Shri Vyavahare sir, Shri Sadavarte sir, Shri Sapkal sir, Shri Makarand Kulkarni sir, सौ चव्हाण मॅडम, वडोद बाजारचे माननीय सरपंच, शालेय समितीचे माननीय सदस्य हे सर्व आवर्जून उपस्थित होते. स्नेहमिलनाच्या कार्यक्रमात सर्व गुरुजनांनी आपले आशीर्वादपर मनोगत व जुन्या आठवणी व्यक्त केल्या. उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांनी देखील आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. जेव्हा सर्व विद्यार्थी शाळेच्या आवारात जमा झाले तेव्हा प्रत्येकाला आपण शाळेतच असल्यासारखे भासत होते. प्रत्येकजण हा बत्तीस वर्षानंतर भेटताना आपला आनंद व्यक्त करत होता. प्रत्येकाच्या डोळ्यात आनंदाश्रू दिसत होते. कार्यक्रमाची सांगता ही स्नेहभोजनाने करण्यात आली. सदरील कार्यक्रमाचे आयोजन, समारोप आणि सत्कार समारंभ हा एकोणीसशे त्र्याण्णवच्या वर्ग दहाच्या विद्यार्थ्यांनीच केला. सदरील स्नेहमिलनाच्या कार्यक्रमात सु गुरुजन वर्ग उपस्थित राहिल्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी शिक्षक वर्गाचे आभार मानले व आशीर्वाद घेतले. त्यावेळेसचे जमिनी हकीकतवर आपल्याला छायाचित्र आणि सरांचे भाषण ऐकवत आहे. Zamini Haqikat चॅनलला मित्रांनो लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा आमची बातमी कसे वाटले ते. शेअर पण करा.
शिक्षक असल्यामुळं म्हणून एक सल्ला वाटतो, ज्या क्षेत्रात आणि जिथं तुम्ही काम करीत आहात, जे काम करीत आहात ते निष्ठेनं, सचोटीनं आणि चांगलं करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा.
धन्यवाद.
म्हणजे तुम्हाला जीवनामध्ये यश मिळेल. जी मंडळी नोकरी चाकरीमध्ये बाहेरगावी गेलेली आहेत आपले गावं सोडून, त्यांना मला एक सल्ला द्यायचा आहे, तो असा की जी मंडळी गावाकडे आहेत, शेती करतात आणि तुमच्यापेक्षा ते थोडेसे आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत, तर आपण लोकांनी, नोकरी करणाऱ्या लोकांनी त्यांना आपल्या आईवडिलांना, भावाला, जे कुटुंब असेल आपलं गावाकडे, जी शेतामध्ये काम करतात, त्यांच्या गरजा लक्षात घेऊन त्यांना मदत करण्याचा प्रयत्न करा. समाजामध्ये आपल्या समोर जी कामं येतील, आपण तलाठी असा, ग्रामसेवक असा, शिक्षक असा, व्यापारी असा, काही असा, आपल्या समोर जे काम आलं ते अत्यंत निष्ठेने आणि सचोट. संसार सुखाचा चालू आहे नाही का? आता तुम्हाला मुलं म्हणणं बरं वाटत नाही. जेव्हा तुम्ही शाळेत शिकत होतात त्यावेळेला तुम्ही कुमार वयाचे होतात, पंधरा ते सोळा वर्षापर्यंत इथं आमच्याकडे होतात. आणि एकदा दहावी पास झाल्यानंतर मग तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये शिक्षण घेऊन कामाला लागलात. आता सगळ्यांच्या बोलण्यातून दिसलं की बरीचशी मंडळी काही सरकारी नोकरीत आहेत, काही शिक्षक आहेत, काही अधिकारी आहेत, काही शेतकरी आहेत, काही व्यापारी आहेत. अनेक प्रकारचे व्यवसाय करणारे तुम्ही लोक आहात आणि तुमच्या तुमच्या क्षेत्रामध्ये तुम्ही उत्कृष्ट काम करीत आहात, संसार करीत आहात. हे पाहून आम्हाला आनंद वाटतो की या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारी माणसं आपल्या शाळेची आठवण ठेवतात, शिक्षकांची आठवण ठेवतात आणि शिक्षकांबद्दल आदरानं बोलतात, भेटले म्हणजे प्रेमानं प्रेमानं बोलतात. हे पाहून आम्हाला फार आनंद होतो. आज आपल्या कुटुंबात आल्यासारखं वाटतंय की ही सगळी मंडळी आपली आहे. तुम्हाला असं आश्चर्य वाटेल की तुम्हाला पाहून किती शिक्षकांना किती आनंद होतो. मला सांगा की आई आपली मुलं कर्तबगार झाली, मोठी झाली, असं पाहून आई वडिलांना काय वाटत असेल? जे आई वडिलांना वाटत असेल जवळपास तेच शिक्षकाला वाटतं की आपली मुलं चांगली कर्तबगार झाली, मोठी झाली, वयाने वाढले आणि समाजाची सेवा करतायत, आपल्या क्षेत्रामध्ये यश मिळवत आहेत, हे पाहून आम्हाला हे आनंद होतो.